मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की प्रतिज्ञापत्रावर म्हणजेच ॲफिडेव्हिटवर जर आपण एखादा मजकूर लिहिलेला असेल तो आपण सक्षम जे अधिकारी असतात ॲफिडेव्हिट करणारे, जसं की नोटरी पब्लिक असतात किंवा कार्यकारी दंडाधिकारी असतात किंवा माननीय न्यायालयामध्ये जर आपण एखादं खोटं शपथपत्र दिलं, खोटं प्रतिज्ञापत्र दिलं तर तो कायद्याने गुन्हा आहे. आणि जेव्हा आपण अशा प्रकारचे प्रतिज्ञापत्र देत असतो त्यावेळी त्या प्रतिज्ञापत्रावर जे प्रतिज्ञापत्र करतात तर त्यांची स्वाक्षरी असते किंवा निशाणी अंगठा असतो आणि त्यासोबतच एक दुसऱ्या व्यक्तीची सही असते, जसं की त्या व्यक्तीला ओळख देणारे म्हणून. आणि न्यायालयीन कामकाजाच्या बाबतीमध्ये जे वकील मंडळी आहेत तर ती वकील मंडळी या ॲफिडेव्हिटला म्हणजे प्रतिज्ञापत्राला ज्यांनी प्रतिज्ञापत्र केलेलं आहे त्यांना ओळख म्हणून आपली स्वतःची स्वाक्षरी करतात. तर एखाद्या वकिलाने एखाद्या ॲफिडेव्हिटवर म्हणजेच प्रतिज्ञापत्रावर ओळख म्हणून म्हणून म्हणजे अटेस्टेड म्हणून जर का स्वाक्षरी केलेली असेल आणि त्यातील मजकूर जर का खोटा निघाला तर त्याला वकील जबाबदार आहेत का, याबद्दल एक महत्त्वाचा न्यायनिर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आलेला आहे नुकताच. आणि त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने नेमकं काय म्हटलेलं आहे आणि कोणाला दंड केलेला आहे या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर मित्रांनो, ही जी केस आहे ती केस एक ॲडव्होकेट होते तर गीता शास्त्री यांच्याविरुद्ध दाखल करण्यात आलेली होती आणि ती केसमध्ये आरोप असे होते की वकील जे आहेत या तर यांनी मॅडमनी एक आयडेंटिफिकेशन दिलेलं होतं आणि त्या आयडेंटिफिकेशन ॲफिडेव्हिटला दिलं आणि त्यातील मजकूर जो आहे तो खोटा निघाला म्हणून त्यांच्यावर फिर्याद दाखल करण्यात आलेली होती. आणि जी फिर्याद आहे ती खोटं प्रतिज्ञापत्र जे आहे त्यातला मजकूर खोटा आहे आणि त्यामुळं त्यांनीसुद्धा गुन्हा केलेला आहे अशा स्वरूपाची जी आहे ती केस दाखल करण्यात आलेली होती. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं तेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी फिर्याद दाखल करण्यात आलेली होती की complaint was filed before B C M G by Bansidhar Annaji Bhakad यांनी ती फिर्याद दाखल केलेली होती आणि ॲडव्होकेट गीता शास्त्री यांच्याविरुद्ध. आणि जे फिर्यादी भाकड होते तर यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी ओळख त्या ठिकाणी अटेस्टेशन केलेलं आहे, ओळख घातलेली आहे आणि त्यामुळं त्यातला मजकूर खोटा निघाल्यामुळं ते त्या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. तर यावर महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवलेला आहे. त्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की ज्या वकिलांनी या प्रतिज्ञापत्राचं ॲफिडेव्हिटचं अटेस्टेशन केलेलं आहे किंवा ओळख घातलेली आहे तर does not become responsible for the truthfulness of the statements contained within it. म्हणजे त्याच्यामध्ये जो मजकूर लिहिलेला आहे तो मजकूर खराच आहे याच्याशी जबाबदारी जी आहे ती ओळख घालणाऱ्या वकिलांची नाही. तर ज्यांनी ते प्रतिज्ञापत्र करून दिलेलं आहे तर त्यांची ती जबाबदारी आहे की त्यातील मजकूर जर खोटा निघाला तर ते दोषी आहेत. केवळ ॲफिडेव्हिटला ओळख घालणं म्हणजे त्या ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलेला जो मजकूर आहे तो खोटा मजकूराशी ओळख घालणारे वकील जे आहेत ते सामील आहेत असं म्हणता येणार नाही. वकिलांनी कोणता गुन्हा केलेला आहे असं म्हणता येणार नाही. त्याच्या खरेपणा सिद्ध करण्याची किंवा ते ॲफिडेव्हिटमधील मजकूर खोटा निघाला तर त्याची कोणती जबाबदारी जी आहे ती ओळख घालणाऱ्या वकिलांची नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं जर आहे पुढं जर आपण पाहिलं तर त्या केसचं बॅकग्राऊंड असं होतं की जे फिर्यादी होते तर त्यांनी तक्रार दाखल केलेली होती आणि त्यांनी असं त्यांचं म्हणणं होतं की या ॲफिडेव्हिटमधील जो मजकूर आहे तो खोटा आहे आणि त्याला या वकिलांनी ओळख घातलेली आहे, त्यामुळे हे पण दोषी आहेत. यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने फक्त ओळख घालणाऱ्या वकिलांना क्लीन चिट तर दिलेली नाही आणि त्यांची जबाबदारी फक्त निश्चित केलेली नाही, तर जे तक्रारदार होते तर त्या तक्रारदार यांना या केसमध्ये पन्नास हजार रुपयाचा दंडसुद्धा केलेला आहे. म्हणजे केवळ वकिलांनी ओळख घातली म्हणजे त्या ॲफिडेव्हिटमधील मजकूर जो आहे, उदाहरणार्थ तो मजकूर खोटा असेल, बनावट असेल, चुकीचा असेल तर त्याच्याशी वकिलांची जबाबदारी नाही, अशा स्वरूपाचा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांना प्रश्न पडतो की आपण ओळख घालतोय म्हणजे आपण यातील मजकुराशी सहमत आहोत का? आपण ओळख घालतोय आणि यातील मजकूर जर का खोटा निघाला, त्या कोणी त्या ॲफिडेव्हिटबद्दल काही तक्रार केली आणि त्या प्रतिज्ञापत्राबद्दल काही वाद उपस्थित झाले तर आपली जबाबदारी किती ओळख घालणाराची? तर हा मुद्दा जो आहे तो या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाने क्लिअर झालेला आहे की वकिलांनी आयडेंटिफिकेशन करणं किंवा वकिलांनी अटेस्टेशन करणं म्हणजे वकील त्या मजकुराशी सहमत आहेत किंवा त्यातल्या खरेपणाबद्दल, खोटेपणाबद्दल जे आहेत ते वकिलांना दोषी धरता येणार नाही. अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण असा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरचं बटन जर दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपल्याला यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागणार नाहीत. आपण व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.